अर्धापूर शहरामध्ये मागील बऱ्याच वर्षापासून, 2 वर्षापासून भूमिगत गटार योजनेची कामं सुरू असल्यामुळं रस्त्यांची कामं थांबवण्यात आली होती. आता बऱ्याच प्रभागामध्ये भूमिगत गटार योजनेची कामं जिथं जिथं पूर्ण झालीत अशा ठिकाणी वेगवेगळ्या योजनेमधून रस्त्यांची कामं प्रस्तावित करण्यात आलेली आहेत. जसं की सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत प्रभाग क्रमांक 7, 8, 9, प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 11 अशा वेगवेगळ्या प्रभागामध्ये ड्रेनेज झाल्यानंतरची कामं आता सुरू होत आहेत, ज्यामध्ये रस्त्यांची महत्त्वाची कामं आहेत. ड्रेनेजचं काम पूर्ण झाल्यावर तिथं चेंबर बांधकामाचं झाल्यानंतर ती कामं होत आहेत. या गावठाण हद्दीमध्ये तरी जूनच्या पूर्वी, पावसाळ्याच्या पूर्वी ही सर्व रस्त्यांची कामं पूर्ण होतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात नागरी सेवा व सुविधा करणे याबाबतीत 5 कोटी रुपये नगर परिषदेला मंजूर झाले होते निवडणुकीच्या पूर्वी. त्याला माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी प्रशासकीय मान्यता प्रदान केलेली आहे, ज्यामध्ये अर्धापूर शहरातील 5 कामं आहेत. जसं की प्रभाग क्रमांक 9 आणि 10च्या मधून जाणारा जो रस्ता आहे, गणपती विसर्जनाचा मार्ग असेल, त्यानंतर प्रभाग क्रमांक 2 किंवा 3च्या मधला जो रस्ता आहे, प्रभाग क्रमांक 2 मधील हनुमान मंदिराची कमान तिथूनचा रस्ता असेल, अशा ठिकाणी वेगवेगळी कामं आम्ही या महिना अखेर त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल, जेणेकरून पावसाळ्याच्या पूर्वी निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन ते सुद्धा कामं पूर्ण होतील.
आपण ज्या पद्धतीनं रस्त्यावरील बाजार हा तालाब मैदानात आणलेला आहे, परंतु सायंकाळी उशिरा बाजार होत असल्यामुळे लोकांना त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही, यासाठी आपण काही उपाययोजना करणार?
अमृत योजनेअंतर्गत आमच्या तलाव सुशोभीकरणाचं काम सुरू आहे, त्यामध्येच बाजार तळाचा विकास करण्याचं सुद्धा काम घेतलेलं आहे. आता तिथली जागा साफ करून लेवल करून पुढील काम सुरू होणार आहे. तिथं कॉन्क्रिटीकरण करणे, 2 हायमास्ट मोठी बसवले जातील बाजार तळावर. त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर चौक पासून ते बाजाराकडे येणारा जो रस्ता आहे, या रस्त्याच्या बाजूला लाईटचे पोल उभारून तिथं दिव्याची व्यवस्था केली जाणार आहे.
बाजाराच्या दिवशी नो पार्किंगचे कुठल्याही पद्धतीचे बोर्ड लावण्यात आले नसल्यामुळं तिथं वाहनधारकांना प्रॉब्लेम येतो, यासाठी काय सांगू?
अहिल्यादेवी होळकर चौक ते बुद्ध विहारापर्यंत कुठल्याही प्रकारची दोन्ही साईडला पार्किंग करू नये या बाबतीतच्या सूचना आम्ही लेखी तशा दिलेल्या आहेत किंवा आमचे कर्मचारी तोंडी सांगतात लोकांना, परंतु तरी सुद्धा नो पार्किंगचे बोर्ड आम्ही त्या ठिकाणी लावणार आहोत.
अर्धापूर शहरामध्ये सार्वजनिक स्मशानभूमी नाहीये, परंतु नगरपंचायत अंतर्गत जी शवदाहिनी बसवण्यात आलेली आहे त्याचं काम कुठपर्यंत आले आणि कधीपासून चालू आहे?
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सूचनेप्रमाणे अर्धापूर नगरपंचायतीमध्ये गॅस बेस्ड क्रिमॅटोरियम तयार करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी बांधकाम पूर्ण झालेलं आहे, परंतु MSCBचं कनेक्शन घेणे, तिथं एक 25 किलोवॅटचा एक ट्रान्सफॉर्मर लागत आहे आणि ते ट्रान्सफॉर्मर बसवल्यानंतर ही गॅस क्रिमॅटोरियम कार्यान्वित होईल. आमच्या सभागृहाला आम्ही विनंती करून ज्या ठिकाणी अशा गॅस बेस्ड क्रिमॅटोरियममध्ये मृत व्यक्तींचं जर दहन केलं तर वायू प्रदूषण होणार नाही आणि त्यामुळं पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. त्यामुळं या ठिकाणी यासाठी लागणारा संपूर्ण खर्च गॅस वगैरेचा नगर परिषद उचलून लोकांना मोफत ती सुविधा देण्यासाठी पुढच्या सर्वसाधारण सभेमध्ये निर्णय घेण्याबाबत आम्ही विनंती करणार आहोत. त्यानंतर ते गॅस क्रिमॅटोरियम लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
संपूर्ण शहरामध्ये घरकुलाच्या बाबतीमध्ये चर्चा चालू आहे, नवीन बाबतीमध्ये आणि जुन्या बाबतीमध्ये काही हप्ते रुकलेले आहेत, या संदर्भामध्ये आपण काय माहिती देऊ शकाल?
प्रधानमंत्री आवास योजना 2.0 अंतर्गत नवीन घरकुलांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जात आहेत. लोकांनी ऑनलाईन स्वतःहून अर्ज करता येईल किंवा नगर परिषदेमध्ये येऊन त्यांना मोफत अर्ज करण्याची सुविधा आम्ही उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना 1 मध्ये आपल्या अर्धापूर शहरामधील 704 लाभार्थ्यांना आम्ही घरकुलाचा लाभ जो दिलेला आहे, त्यापैकी ज्या लाभार्थ्यांचं काम पूर्ण झालंय अशा साधारण 350 लोकांना आम्ही अंतिम हप्ता दिलेला आहे. उर्वरित लोकांनी ज्यांचं बांधकाम पूर्ण झालंय त्यांनी तात्काळ अर्ज करावेत. आपल्याकडे आता सफिशियंट फंड्स आहेत. आम्ही तात्काळ घराची पाहणी करून शेवटचा हप्ता असेल किंवा त्या पूर्वीचे तिसरा चौथा हप्ता असेल तो आम्ही वितरित करू.
गायरानावरती जे वसलेले जे कुटुंब आहे त्यांच्या बाबतीमध्ये घरकुलाच्या बाबतीमध्ये आपण काय सांगू शकता?
माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सूचनेप्रमाणे गायरान जागेचं सर्वेक्षण करावं लागणार आहे आणि त्याची मोजणी पण करावी लागणार आहे. त्या अनुषंगानं वेगवेगळ्या विभागांना पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे आणि शासन निर्णयामधील तरतुदीनुसार त्याबद्दलची कार्यवाही लवकरात लवकर करण्यात येईल.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिलीत आपण.
धन्यवाद. धन्यवाद.